sharad Pawar यांचा 12 डिसेंबर रोजी वाढदिवस असतो. दिल्लीत सध्या डिनर डिप्लोमसी रंगली आहे. राजकारण, समाजकारण, उद्योग, क्रीडा जगतातील अनेकांनी स्नेहभोजनाला आवर्जून हजेरी लावली. शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानी पॉवर शो दिसून आला. अजितदादांनी पण या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का याची चर्चा पुन्हा रंगली आहे. राष्ट्रवादीत उभी फूट पडली असली तरी कुटुंबात कोणतेही मनभेद झालेले नाही. दोन्ही नेते एकमेकांच्या कौटुंबिक कार्यक्रमात जातीनं हजेरी लावतात. दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये ऋणानुबंध कमी झालेले नाही. ते वरचेवर एकमेकांना भेटतात. त्यावरून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. sharad Pawar अजितदादांमध्ये 20 मिनिटं चर्चा. काल अजितदादा हे दिल्लीत sharad Pawar यांना भेटण्यासाठी आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले. दरम्यान दिल्लीत sharad Pawar आणि अजितदादा पवार यांच्यात बंद दाराआड 20 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. दोन्ही राष्ट्रवादी निवडणुकांमध्ये एकत्र येण्यासंदर्भात ही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या भेटीचा तपशील बाहेर आलेला नाही, पण निवडणुकांमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये एकत्र येण्यावर चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला हव्यात. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला हव्यात. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास संघटनेला फायदा होईल, ताकद वाढेल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली. आमच्या बऱ्याच आमदारांची मागणी आहे की दादा आणि sharad Pawar यांनी एकत्र यावे. आजच्या बैठकीत याविषयी चर्चा होईल, असे ते म्हणाले. वरिष्ठ जो निर्णय घेतील तो मान्य. ajeet Pawar यांच्या मुलाचं लग्न झालं होतं. तिथं पवारसाहेब गेले नव्हते, म्हणून ते एकत्र आले असतील. वाढदिवस असल्याने ajeet Pawar यांनी sharad Pawar यांना शुभेच्छा दिल्या असतील. दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत sharad Pawar आणि सुप्रिया सुळे जो निर्णय घेतील त्याला आम्हाचा पाठिंबा असेल, असे खासदार भास्कर भगरे म्हणाले. sharad Pawar पुन्हा राज्यसभेवर? संसदेचं अधिवेशन सुरू असल्यानं सर्व खासदार sharad Pawar यांना भेटले आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राजकारणाच्या पलीकडे कुटुंब असते. ajeet Pawar हे प्रत्येक वर्षी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतात आणि त्यावेळी कुटुंब एकत्र येते. आम्हाला काय वाटतं यापेक्षा sharad Pawar यांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील. sharad Pawar यांचं राज्यसभेत असणं हे देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे. आम्ही सगळ्या खासदारांनी त्यांना तुम्ही राज्यसभेत पाहिजे आहात अशी विनंती केली आहे. आमच्या पक्षाचा आकडा काय आहे हे महत्त्वाचं नाही. त्यामुळे पवार पुन्हा राज्यसभेत येत असतील तर सर्व पक्षीय लोक सहकार्य करतील, असे खासदार निलेश लंके म्हणाले. राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि अदानी एकत्र गप्पा मारत बसले होते असे ऐकले. त्यांच्या एकत्र येण्याने राज्यातील प्रश्न सुटणार असतील तर चांगलं आहे, असा खोचक टोला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी लगावला.